नमस्कार, तुम्ही व्हेरिकोज व्हेन्स ह्या आजाराने ग्रस्त आहात का? त्यामुळे तुम्हाला हे पायाला सतत वेदना होणे, पायाला सूज येणे, पायाच्या शिरा फुगणे, पायाच्या शिरा फुगल्यामुळे रक्ताच्या गाठी होणे, हा तुम्हालाही व्हेरिकोज व्हेन्स या आजारासाठी ऑपरेशन सांगितले आहात का? तर आता ऑपरेशन करण्याची व सतत वेदना सहन करण्याची काय गरज नाही, कारण मी Dr. Karan लहारे, उपचार तज्ञ, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 100% नॅचरल जंगली झाडापाल्यापासून बनलेल्या आयुर्वेदिक औषधी व वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंटद्वारे व्हेरिकोज व्हेन्स या आजारावर कायमस्वरूपी इलाज उपचार. अधिक माहितीसाठी व औषधाच्या फ्री डिलिव्हरीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा व आपला पत्ता आहे लातूर रोड, जैन मंदिर समोर, श्री महालक्ष्मी उपचार केंद्र, आयुष आयुर्वेदिक औषधालय, आयुर्वेद दवाखाना, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. मोबाईल नंबर आहे 9322395073, 8605674538. या कॉल करून येणे व अपॉइंटमेंट घेणे व व्हेरिकोज व्हेन्स या आजारापासून वेदनामुक्त औषध जगण्यासाठी व ऑपरेशन कायमस्वरूपी टाळण्यासाठी तर अवश्य आपल्या केंद्रास भेट द्या. धन्यवाद.